स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी जेव्हा वह्यातसारखं बोलले त्यावेळेला म्हटलं होतं की त्यांच्या आईनी सोनिया गांधींनी राहुल गांधीच्या जिभेला चटके द्यावे म्हणजे पोरगा असं बोलणार नाही. सोनियाजींनी ते काम केलं नाही, पण आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाने ते काम केलं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की स्वातंत्र्यवीर सावरकर कुठे, आपण कुठे, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलण्याची तुमची लेवल नाही, मराठीमध्ये म्हणतात लायकी नाही. कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 14 वर्षपर्यंत त्या काळ कोठडीमध्ये घातले, हाल अपेष्टा सहन केल्या. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारांचं, स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्यांचं मोठं योगदान होतं आणि म्हणून कोणत्याच देशभक्त स्वातंत्र्यवीराच्या विरोधात असं उथळपणे बोलू नये हे सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे चांगल्या तऱ्हेनं कान टोचले आपण म्हणू शकतो. आणि मी तर असं म्हणेल की सर्वोच्च न्यायालयाने चटका दिला जो मला अपेक्षित होता.